काकू, काय सांगाल? काल तुमच्याकडे महानगरपालिकेची गाडी आली होती, तर कारवाई होणार आहे, झोपडपट्टी उठणार आहे म्हणत होते. एकंदरीत काय प्रकारे बरं हा?
काल ते लोक आले, आम्हाला नोटीस नाही दिलं, आम्हाला काही सूचना नाही केलं. डायरेक्ट आले, मिलिटरी गाडी, पोलिसांची गाडी घेऊन आले आणि आम्हाला म्हणले 31 मीटरचा आम्हाला रोड बनवायचा आहे, आम्हाला खाली पाहिजे. मग नंतर आमच्या तांब्या भावांनी आणि कांबळ्या भावांनी ह्यांनी अडवलं की बाबा आम्हाला आमच्या सगळ्या लोकांना कुठेतरी सोय करा.
तुम्ही इथे किती वर्षापासून?
50-60 वर्ष झालं, आमचं आयुष्य गेले.
आता तुम्ही इथं राहता तर तुमच्याकडे इथे पुरावे काय काय आहेत?
आमच्याकडे फोटो पास आहे, टॅक्स पावती आहे, सगळे आमच्याकडे काय पाहिजे ते सगळं दाखवते.
घर पावती आहेत.
तुम्ही आयुक्त साहेबांना भेटले नाही का?
गेलो होतो ना काल भेटायला, 4 वाजता गेलो होतो, भेटले नाही ते. आम्ही अर्ज देऊन आलो, आता परत चाललोय तिकडे भेटायला.
अर्जामध्ये तुमचं म्हणणं काय आहे?
आम्हाला कुठंतरी सोय करावं, नंतर आम्ही खाली करतो, आमचा काय प्रॉब्लेम नाही. आम्हाला जागा कुठंतरी राहायला आमची सोय करून आम्ही त्यांना मोकळं करून देऊ. आमचं पोरं बाळं घेऊन कुठं बसणार आम्ही रोडवर?
जर तुमचं ऐकलं नाही आणि कारवाई केली तर तुम्ही काय महानगरपालिकेसमोर आता पसार घेऊन?
हो, तेच करणार, चुली मांडणार, महानगरपालिकेच्या सामने चुली मांडून स्वयंपाक करून खाणार. आम्ही तिथून निघणार नाही, आम्हाला सोय करस तोवर.
आंदोलन उपोषण करणार.
हा, आंदोलन उपोषण करणार, मोर्चा काढणार. आम्ही आमचं आयुष्य गेले होतं, आमचे लेकर लग्न झाले, लेकर बाळा झाले, नातवंड परतोंडे झाले, मग आम्ही कुठे जाणार? अचानकच येऊन तुम्ही खाली करा म्हणजे? आणि नोटीस कुणाला दिले? आम्हाला नोटीसच आलं नाही, फक्त त्या यासीनला एक नोटीस आलंय.